पाणी पण आपलं मस्त गरम झालेलं आहे आणि आता ही भाजी आपण चांगली निसून घेतलेली होती, ती मी आता एका पाणी तर पहा आपण भाजी आताच टाकलेली आहे आणि गरम पाण्यात टाकली ना तर बघा लगेच कलर बदललेला आहे भाजीचा.
आपण मसाला काढून घेतलेला आहे आणि मसाला एक मिरच्या आणि लसूण आणि जिरे एकदा आपल्याला बारीक करून घ्यायचे खलबत्त्यामध्ये.
आणि त्यामध्ये टाकायचे आपल्याला जिरे. तर बघा ही अशी भाजी बघून सगळ्यांच्याच तोंडाला नक्कीच पाणी सुटेल, कारण एकदम मस्त असं कुरकुरीत आणि एकदम मस्त दिसायला पण एकदम भारी भाजी झालेली आहे. तर नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही बनवणार आहे बघा एक नवीन अशी भाजी. तर तुम्ही पाहतच असाल आम्ही भाजी निवडू राहिलो. तर उन्हाळ्याच्या दिवसात म्हणजे उन्हाळ्या दिवसात ही भाजी भेटत पण नाही, पण मग आणली आम्ही अशी शोधून कुणी कोणतरी. तर बघा ही भाजी बघा कशाची आहे, तुम्ही म्हणशाल कशाची भाजी आहे, तर आंबाड्याची भाजी आपली ही. आणि आम्ही कवळी कवळी आणलेली आहे. तर पप्पा ते गेले होते तिकडं, तर मग त्यांना दिसलं एक झाड तिथं वावरामध्ये, तर त्यांनी आणलं आणि पाणी होतं तिथं, त्यामुळे आली होती ही भाजी. तर उन्हाळ्याच्या दिवसात म्हणजे ही भाजी राहतच नाही, तर तशी जास्त करून आपण जर टाकले ना तर पावसाळ्या दिवसात ही भाजी आपल्याला सापडती, म्हणजे वावरामध्ये किंवा आपण टाकलेली असली तिथं.
तर आता मस्तपैकी आपल्याला ही भाजी करायची, ambadyachi bhaji. आणि आता म्हणजे आपल्याला लगेच करायची ही भाजी, काय रश्याची होत नाही, तर एकदम मस्तपैकी आपल्याला कोरडी भाजी करायची.
कोणी कोणी हटून बी करतं, पण हटून एवढी म्हणजे चव देत नाही त्याची तशी भाजी, कारण हा एवढी चांगली नाही लागत.
चांगली लागत नाही हाटू भाजी.
अशी कोरडी जर केली ना एकदम अशी कांदा ते घालून मस्त, तर एकदम भारी अशी मस्त सुकी भाजी होती याची. आणि हाटीव भाजी पण करता करता कोणी कोणी एखाद्याला आवडत असेल तर तुम्ही म्हणजे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बी करून बघा हाटीव भाजी, ती पण मस्त लागते. पण आता एकदम कवळी आहे त्यामुळे आम्ही ना सुकी भाजी बनवणार आहे. तर याला आहे ना एकदम अगोदर स्वच्छ निसून घ्यावं लागणार आहे. आणि आम्ही ना म्हणजे पप्पांनी काय केलं होतं, जशी सापडली तशी आणली हे करून, पण याला भरपूर असं देठ आहे, तर हे देठ राहिलं नाही पाहिजे आपल्याला. जे जेव्हा शिजायला टाकायची ना तर आपल्याला हे देठ नाही ठेवायची, व्यवस्थित अशी निसून घ्यायची आपल्याला. तर बघा आपली भाजी पण आता मस्त निसून झालेली आहे आणि आम्ही सगळे देठ बाजूला केले, कारण देठ पण नाही आलं पाहिजे त्याच्यामध्ये, कारण मग ती खायला एवढी चांगली नाही लागत. तर आता आपण चूल पण मस्त पेटवलेली आहे आणि आपण चुलीवर आहे ना पाणी ठेवणार आहे. थोडंसं पाणी गरम करून घेतलं का, तर आता आपण चूल पेटवली आणि कढई ठेवलेली होती. तर आता कढई पण आपली गरम झालेली आहे आणि मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे, त्यासाठी मी पाणी गरम करून घेणार आहे आता. आणि थोडंसं पाणी गरम झालं का लगेच भाजी टाकून द्यायची आपल्याला त्याच्यामध्ये. तर पहा पाणी पण आपलं मस्त गरम झालेलं आहे आणि आता ही भाजी आपण चांगली निसून घेतलेली होती, ती मी आता एका पाणी म्हणजे अगोदर आहे ना पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. या दिवसात काही उन्हाळ्या दिवसात भाजीवर मावा बिवा काही राहत नाही, कारण पावसाळ्या दिवसात राहतो. या दिवसात खूप कडक उन्हाळा राहत, त्याच्यामुळे उन्हाळ्या दिवसात नाही राहत काही, त्यामुळे काही मावा त्याचं काही टेन्शन नव्हतं. स्वच्छ भाजी धुवून घेतलेली आहे आणि आता आहे ना हे पाणी पूर्ण पिळून आता टाकून देणार मी कढईमध्ये.
आणि आपल्याला चांगली मस्त शिजून घ्यायची ही भाजी आता. तर पहा आपण भाजी आत्ताच टाकलेली आहे आणि गरम पाण्यात टाकली ना तर हे बघा लगेच कलर बदललेला आहे भाजीचा आणि कवळी एकदम जास्त काही अशी म्हणजे हे नाही, तर कवळी भाजी एकदम मस्त पटकन शिजून जाते. 2 मिनिटात आता आपली भाजी शिजून जाणार आहे. तोपर्यंत आपण मसाला ते काढून घेतो.
तर आता आपली भाजी तिकडे म्हणजे शिजतच आलेली, आत्ताच वहिनी टाकली ती आणि त्यावर लोक आपल्याला मसाला काढून घ्यायचा आहे. तर हे पहा मी शेंगदाणे घेतलेले आहे थोडेसे, थोडेसे जिरे आणि मिरच्या घेतलेल्या आहे. म्हणजे मिरची जरा थोड्या जास्त टाकल्या तरी चालत आहे, कारण की ही भाजी आंबट राहते आणि मग तिखट झाली तरी चालती. आणि 2-4 लसणाचे कांडे घेतलेले आहे, लसूण आणि मिरच्या आणि जिरे किती मोठे घालायचे, मग भाजी एकदम चवदार होती. तर आता 2-3 कांडे लसूण घेतलेला आहे, तो चांगला व्यवस्थित सोलून घेते मग त्याच्यात टाकायला. आपण मसाला काढून घेतलेला आहे आणि मसाला एक मिरच्या आणि लसूण आणि जिरे एकदा आपल्याला बारीक करून घ्यायचे खलबत्त्यामध्ये, मग शेंगदाणे बारीक करायचे. तर एकदम म्हणजे आपल्याला एकदम म्हणजे लय बारीक नाही करायचा मसाला आणि लय ठुसर पण नाही ठेवायचा, एकदम मीडियम मध्ये मसाला कुटून घ्यायचा आहे.
आणि मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले होते, तर ते आज मी एकदम बारीक कापून घेणार आहे. आणि आपल्याला कांदा पण मस्त त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. कांद्याने एकदम अशी चवदार लागते एकदम भाजी. तर मी एकदम बारीक कांदा कापून घेणार आहे. तोपर्यंत आपली भाजी पण आता मस्त शिजलेली आहे. तर बघा आपली भाजी पण मस्त शिजलेली आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवते, देठ एकदम दबू राहिले आपले आणि कवळी आहे त्यामुळे पटकन शिजलेली आहे. आणि ती आपल्याला आहे ना एका परतीमध्ये काढून घ्यायची आहे आता. तर बघा आता मी ना कढई खाली घेतली होती आणि ना पूर्ण पाणी त्यातून बाजूला करायचं आहे. आता भाजी काढून घेणार आहे. तर बघा आपण पूर्ण भाजी कढईतून काढून घेतलेली आहे आणि एकदम गरम आहे ती, अजून आपल्याला थोडीशी गार होऊन द्यायची आहे. आणि एकदम शिजून पहा किती एवढी झाली ती. तर आपल्याला अशी एकदम मस्त पिळून घ्यायची, पण ती जरा जास्तच गरम आहे त्यामुळे मी थोडंसं थंड पाणी घालून ती ना हे करून घेणार आहे. थोडंसं थंड पाणी टाकलं मग ते ना पटकन गार होईल.
तर आता आपण कढई ठेवलेली ना, आपल्याला आता कांदा परतून घ्यायचा आहे आणि चांगला लाल लाल त्याचा कांदा होऊन द्यायचा.
तर आपण ज्याच्यात गार पाणी टाकलं होतं आणि हे बघा एकदम गार झाली आपली भाजी. आणि मी आता एकदम त्याचं पूर्ण पाणी काढून घेणार आहे. एकदम असा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे भाजीचा. आणि ही भाजी खायला बी एकदम भारी राहती आणि शरीरासाठी एकदम चांगली राहती भाजी. आणि उन्हाळ्या दिवसात अवश्य खायला पाहिजे सगळ्यांनी. आणि उन्हाळ्या दिवसात जास्त करून भेटत पण नाही म्हणा ही भाजी. तर हे बघा शिजून एकदम थोडीशीच झालेली आहे आणि व्यवस्थित शिजलेली आहे.
तर थोडा कांदा आपला म्हणजे चांगला थोडा परतलेला आहे ना, आपल्याला त्याच्यानंतर तेल टाकायचंय थोडं आणि तेलामध्ये चांगला परतून द्यायचा.
तर आता कांदा पण आपला मस्तपैकी परतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला भाजी आणि मसाला दोन्ही पण टाकून चांगला मस्तपैकी परतून घ्यायचा आहे.
तर आपला तोपर्यंत मी आता आहे ना एका प्लेटमध्ये कांदा काढून घेते आणि आपल्याला कढई गरम करायला ठेवायची. आणि
कढई गरम झालेली आपली,
तर आता मस्त तेल पण तापलेलं आहे आणि त्यामध्ये टाकायचे आपल्याला जिरे. जिरे चांगले मस्त लाल झाले का आपल्याला हा कांदा त्यात चांगला परतून घ्यायचा आहे. जेवढा कांदा लाल झालेला असला किंवा चांगला परतलेला असला तेवढी भाजी दारक उतरतो आणि एकदम भारी भाजी लागते आपली. आणि हा जो मसाला आपण कविता कुटून घेतला होता ना तो मी आता या भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहे. थोडेसे शेंगदाणे घातले, कोणी नाही घातले शेंगदाणे तरी चालत, कोणी कोणी नाही घाली एखाद्याला नाही आवडत. तर हे बघा मी हाताने एकदम मस्त व्यवस्थित त्याला आहे ना मिक्स करून घेऊ राहिले.
पण शेंगदाणे ते टाकले का मग भाजी भारी लागली आणि तशी चांगली म्हणजे चांगली लागते तशी पण खायला, पण मग अशी तर भारीच लागते.
तर आता सगळा मसाला भाजी त्यात मिक्स करून घेतलेली आहे आणि आपल्याला चांगले परतून घ्यायचे.
आणि आपण याच्यामध्ये मसाल्यामध्ये मीठ टाकलं त्याच्यामुळं आता काय वरून मीठ नाही टाकायचं.
तर आपल्याला 2 मिनिटं चांगली परतून घ्यायची तेलामध्ये. आणि भाजी पण शिजलेली आहे, कांदा व्यवस्थित सगळा परतलेला आहे, त्यामुळे आता शिजून घ्यायचं काही.
आता नुसती भाजी आपल्याला परतून घ्यायची चांगली. तर आपली आता पहा किती मस्तपैकी भाजी झालेली आहे आणि चांगली परतून पण दिली ती आपण, तर मस्तपैकी झालेली आहे. आणि ही भाजी ना तर पाऊस पडला का त्या आपल्याला लावायला ती तर ती नवरात्री शाळेला का म्हणजे खायला ती आणि मस्तपैकी भाजी लागते खायला.
आणि भाजी शक्यतो आहे ना म्हणजे दसऱ्याच्या वेळेस 100% सगळे सगळे लोक दसऱ्याच्या दिवशी भाजीचा आपण याला निवद दाखवत राहतो आंबाड्याच्या भाजीचा, कारण 9 दिवसांचा नवरात्रीचा सगळ्यांना उपवास राहतोच. तर 10व्या दिवशी आपण समजा दसऱ्या दिवशी ह्या भाजीचा आंबाड्याच्या भाजीचा निवद दाखवावा लागतो. तर एकदम मस्त अशी म्हणजे ह्या भाजीचं चांगलं असं महत्व आहे का ही भाजी अवश्य खायला पाहिजे. तर एकदम मस्त आणि एकदम आंबट एकदम भारी लागती, चव बी त्याची आंबट राहती. आणि ह्याच प्रकारची भाजी जर तुम्ही करून बघितली ना तर एकदम मस्त लागती आणि तुम्हाला पण आवडेल, तुम्ही पण करून बघा एखाद्या दिवशी, एकदम भारी लागती.
आणि उन्हाळ्यात भाजी शक्यतो भेटतच नाही, पण आता आमची इथं थोडं पाणी होतं, मग त्या पाण्याच्या ठिकाणी होतं एक झाड, त्याच्यामुळे आमच्या पप्पाने आणली ती. तरी भाजी पाऊस पडल्याच्या नंतरच तुम्हाला भेटेल, तुम्हाला जर करायची असली तर.
बघा एकदम भारी अशी भाजी झाली आहे. आणि ह्याच प्रकारची तुम्ही आंबट चुक्याची पण भाजी करू शकता, त्याच्यामध्ये आंबट चुका राहतो किंवा पालकाची अशी भाजी राहती. तर ह्याच पद्धतीची आपण बनवतो, फक्त ही आम्ही आंबाडी भाजी टाकली आणि तुम्ही त्याच्याऐवजी आंबट चुका टाकू शकते किंवा पालक टाकू शकते. अशा प्रकारची तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या अशा भाज्या बनवू शकते. तर एकदम मस्त बघा आता एकदम परतलेली आहे आणि एकदम मस्त असं मस्त वाण आलेलं आहे तिला. हे बघा तर हे बघा किती मस्त असं वाण आणले आपल्या भाजीला, मस्त परतलेली पण आहे, शेंगदाणे मसाला सगळा व्यवस्थित परतलेला आहे आणि खायला पण आता एकदम मस्त लागतं आणि ती एकदम आंबट वास पण भारी येऊ राहिला तिचा.
आणि ambadyachi bhaji आंबट पण आहे, थोडं मिरच्या जास्त घातल्या तरी चालत, त्या आंबट तिखट मस्त लागते भाजी.
आणि कांद्यानं आणखीन त्याची चव आणखीनच वाढते. तर बघा एकदम मस्त अशी झालेली आहे आणि तुम्ही पण करून बघा. ही पद्धत एकदम सोपी आहे, साधी आहे, गावाकडची पद्धत आहे. तर तुम्हाला आवडला हा व्हिडिओ, जर तुम्हाला आवडला तर नक्की तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता का कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, कसा नाही. तर बघा ही अशी भाजी बघून सगळ्यांच्याच तोंडाला नक्कीच पाणी सुटेल, कारण एकदम मस्त असं कुरकुरीत आणि एकदम मस्त दिसायला पण एकदम भारी भाजी झालेली आहे. तर तुम्हाला जर आवडली तर तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.